नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रचार अंतिम टप्प्यात असताना सर्वच पक्षाकडून आपल्या नेत्यांच्या जाहीर सभांचे आयोजन केलं जात असून प्रभाग क्रमांक दहामध्ये भाजपच्या वतीनं विश्वासप्पा नागरे, कलावती सांगळे, माधुरी बोलकर, समाधान देवरे उमेदवारी करत असून प्रभाग क्रमांक दहाच्या भाजप उमेदवारांसाठी मंत्री जयकुमार रावल यांच्या प्रचार सभेचं आयोजन सोमवारी सायंकाळी अंबिका स्वीट या ठिकाणी करण्यात आलं होतं. यावेळी भारतीय जनता पार्टी मंडळाच्या वतीनं मंत्री जयकुमार रावल यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार सीमा हिरे यांनी नाशिक सुंदर शहर बनवण्यासाठी भाजपला निवडून द्या असं आवाहन केलंय.
दोन तासात आपण पुण्याला याच्या पुढे हाय स्पीडने जाणार आहोत. त्यामुळे असे अनेक खूप कामं आहेत, पण आपला वेळ मी घेणार नाही. पण आपल्याला आपलं महाराष्ट्रातलं सगळ्यात सुंदर आणि चांगलं शहर करायचं असेल तर भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही. म्हणून मी आपल्या सगळ्या बंधू बंधू भगिनींना विनंती करेल की आपण सर्वजण येत्या पंधरा जानेवारीला भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहा आणि आमचे सर्व हे चारही उमेदवार जे अतिशय सुसंस्कृत आहेत, त्याचबरोबर कुठले त्यांना चुकीचं काम त्यांच्या हातून होणार नाही. नगरसेवक आपल्या मनात असा असतो की जो फोन केला तर त्याने तो उचलला पाहिजे, आपल्या भागातल्या समस्या त्याला कळायला पाहिजे आणि आपल्या सुखदुःखात तो मिसळला पाहिजे, अशी प्रत्येकाची अपेक्षा असते. नाहीतर आता ते आपल्या मागे, नंतर आपण त्यांच्या मागे, अशी अवस्था होऊ नये म्हणून आपण या चारही उमेदवारांना ज्यांचं सामाजिक कार्य अतिशय चांगलं आहे आणि खरं तर माधुरी बोलकर या खानदेशच्या कन्या आहेत, त्यांनी यापूर्वी देखील नगरसेविका म्हणून आपल्या भागात चांगलं काम केलं आहे. सगळे चारही उमेदवार हे अत्यंत चांगले काम करणार आहेत आणि आम्ही सर्वजण त्यांच्या बरोबर आहोत. कुठलीही अडचण आली तर निश्चितपणे महाराष्ट्र शासन आहे, मी स्वतः आपल्या परिवारातील एक घटक आहे आणि सगळेजण मिळून इथले जे काय प्रश्न असतील ते सर्व मार्गी लावू याची मी आपल्या सगळ्यांना ग्वाही देते. तुम्ही सर्वजण येत्या पंधरा जानेवारीला मोठ्या मताधिक्याने या सगळ्यांना विजयी करा. भारतीय जनता पार्टीला मत म्हणजे विकासाला मत, भारतीय जनता पार्टी म्हणजे आपल्या पूर्ण शहराच्या भविष्याला मत, एवढंच सांगून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय श्रीराम.
दरम्यान प्रभाग क्रमांक दहा खानदेश बहुल परिसर असल्यानं मंत्री जयकुमार रावल यांनी खास आपल्या अहिराणी भाषेमध्ये संवाद साधत भाजपच्या चारही उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन केलंय.
नाशिकच्या पवित्र शहरामध्ये प्रभू रामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमिकेमध्ये भूमीला मी नमन करतो. नाशिक ही हिंदुत्वाची अत्यंत महत्त्वाची भूमी आहे आणि म्हणून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी मी आलो होतो. प्रभाग दहा मध्ये आमचे चारही उमेदवार आहेत. पूर्ण नाशिक शहरामध्ये कमळाच्या निशाणीवर, भारतीय जनता पार्टीच्या याच्यावर निशाणीवर आमचे उमेदवार उभे आहेत. आपण जर बघितलं तर मागील दीड वर्षापूर्वी ही दिल्लीची केंद्राची निवडणूक झाली, दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. मुंबईमध्ये एक वर्षापूर्वी जी निवडणूक झाली तिथे भारतीय जनता पार्टीचं महायुतीचं सरकार आहे. तुम्ही जर बघितलं नाशिकमध्ये सगळेच्या सगळे आमदार भारतीय जनता पार्टीचे, आणि मग स्वाभाविकच जनतेने हे ठरवलेलं आहे, हा निर्धार केलाय, निश्चय केलाय की गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत भारतीय जनता पार्टीच्या कमळाच्या निशाणीवर मतदान करण्याचं ठरवलंय. कारण नरेंद्र मोदी साहेब सारखे, देवेंद्र फडणवीस साहेब के महारथी आमच्याकडे आहेत आणि म्हणून त्यांच्या विकासाच्या मुद्द्यावर विश्वास ठेवून या सामान्य लोकांना भारतीय जनता पार्टीने ती उमेदवारी दिली आहे. आणि म्हणून सगळे मतदार नाशिकचा रेकॉर्ड रेकॉर्ड ब्रेक निकाल आपण सगळेजण ऐकणार आहेत, कारण पुढच्या काळामध्ये कुंभचा मेळा आहे आणि जगातले देशातले लोक ज्यावेळेस येतील तर भारतीय जनता पार्टी या गोष्टीचा विकास करू शकते. आणि म्हणून सामान्य लोकांनी ठरवलंय, हा निर्धार केलाय की त्यांचं मत कमळाच्या निशाणीवर भारतीय जनता पार्टीला मिळेल.
प्रभाग क्रमांक अकरा साठी आपण खास अ, ही सभा घेतली होती, काय सांगणार प्रभाग क्रमांक अकराच्या उमेदवारांसाठी काय आवाहन करणार?
आज मी नाशिकनी पवित्र भूमीमा येईल आणि प्रभू राम यासना पदस्पर्शतीन पावन होईल भूमी आहे. भूमीले मी नमन करस. आपल्या खानदेशी माणसे जेथे बी जातस तटे प्रामाणिक राहतस. या नाशिकनी भूमीने आमले सावली दिली, आमले दोन हातेसले काम दिलं, बिन म्हणजे थैलीवर येल होतो ताटे बंगला दिदात. आणि म्हणून ज्या गावनी ज्या शहरनी आमले बट सांभाळले त्या गावना बरोबर आम्ही साखर निघत दूधमा त्यामा गोड वैगोत. आणि म्हणून आम्ही ठरवले की नाशिक जर हिंदू नगरी आहे, कुंभ नगरी आहे, ते आम्ही बी त्याच बरोबर भाजपलेच मतदान दिसूत. आमना बाकी ना आता तथा कथा बी होतील, पण आमेन पूर्ण खानदेशकर राईट ठरवले की खानदेशना मते या कमळलेच भेटतील आणि आम्ही सगळे एकत्रित वैष्णी कमळले मतदान करतो. खानदेशच्या तमाम लोकांना मी विनंती करतो की बट्टाजन एक व्हा आणि त्या दिन पंधराले पंधरा जानेवारीले सकाळ पहिलं काम करा ते मतदान करा आणि ते कमळना निशाणीवर करा, एवढी विनंती करतो. आमची सीमाताई असेल, आमचे परांदेताई असतील, राहुलजी डिकले असतील, या सगळ्यांचा हात बळकट करा ही विनंती करतो. आणि विश्वास आहे की महाराष्ट्राच्या पेट्या फुटतील तेव्हा मुंबईवर बी आमचा कमळाचा भगवा असेल, नाशिकवर बी कमळाचा भगवा असेल आणि धुळ्यावर बी कमळाचा भगवाच असेल.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, प्रभाग क्रमांक दहा.